नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. आज आलेला तूर बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव निफाड, तुरीचा प्रकार लोकल, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. शहादा तुरीचा प्रकार लोकल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे रुपये क्विंटल. दोंडाईचा तुरीचा प्रकार लोकल, आवक एकशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार बासष्ट रुपये क्विंटल. बार्शी वैराग तुरीचा प्रकार लोकल, आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार आठशे रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी तुरीचा प्रकार लोकल, आवक सतरा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. पैठण तुरीचा प्रकार लोकल, आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे एकतीस रुपये क्विंटल. कारंजा तुरीचा प्रकार लोकल, आवक बावीसशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल. रिसोड तुरीचा प्रकार लोकल, आवक दोन हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सहाशे रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सहाशे रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक पाचशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार बावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे पाच रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड तुरीचा प्रकार हायब्रिड, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल. सोलापूर तुरीचा प्रकार लाल, आवक सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल.
जालना तुरीचा प्रकार लाल, आवक चारशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे सव्वीस रुपये क्विंटल. अकोला तुरीचा प्रकार लाल, आवक तीन हजार पाचशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार आठशे रुपये क्विंटल. जळगाव तुरीचा प्रकार लाल, आवक सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल. यवतमाळ तुरीचा प्रकार लाल, आवक सहाशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. चोपडा तुरीचा प्रकार लाल, आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एक रुपये क्विंटल. अरवी तुरीचा प्रकार लाल, आवक आठशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. चिखली तुरीचा प्रकार लाल, आवक सातशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. नागपूर तुरीचा प्रकार लाल, आवक पाच हजार चारशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे सहासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. हिंगणघाट तुरीचा प्रकार लाल, आवक चार हजार आठशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सहाशे पाच रुपये क्विंटल. वाशिम तुरीचा प्रकार लाल, आवक दोन हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तुरीचा प्रकार लाल, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. अंमळनेर तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल. पाचोरा तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दहा रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तुरीचा प्रकार लाल, आवक नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल. जिंतूर तुरीचा प्रकार लाल, आवक एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल.
मलकापूर तुरीचा प्रकार लाल, आवक तीन हजार चारशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. वणी तुरीचा प्रकार लाल, आवक चारशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार वीस रुपये क्विंटल. सावनेर तुरीचा प्रकार लाल, आवक पंधराशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल. कोपरगाव तुरीचा प्रकार लाल, आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल. रावेर तुरीचा प्रकार लाल, आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा प्रकार लाल, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे दोन रुपये क्विंटल. मेहकर तुरीचा प्रकार लाल, आवक बाराशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पन्नास रुपये क्विंटल. पारोळा तुरीचा प्रकार लाल, आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे सहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे शहाण्णव रुपये क्विंटल. दौंड केडगाव तुरीचा प्रकार लाल, आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. चाकूर तुरीचा प्रकार लाल, आवक चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सहाशे एक रुपये क्विंटल. औरत शहाजानी तुरीचा प्रकार लाल, आवक चारशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे एक रुपये क्विंटल. सेनगाव तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. नेर पळसपंत तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे सोळा रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. उमरखेड डांकी तुरीचा प्रकार लाल, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. अष्टी कारंजा तुरीचा प्रकार लाल, आवक तीनशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे दहा रुपये क्विंटल. सिंधी तुरीचा प्रकार लाल, आवक सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल. दुधनी तुरीचा प्रकार लाल, आवक सातशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. वर्धा तुरीचा प्रकार लोकल, आवक एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे पाच रुपये क्विंटल. काटोल तुरीचा प्रकार लोकल, आवक पाचशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरा वाण, आवक दोन हजार सातशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे दोन रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे सव्वीस रुपये क्विंटल. पाचोरा तुरीचा पांढरा वाण, आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरा वाण, आवक एकशे एक क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. शेवगाव पोतेगाव तुरीचा पांढरा वाण, आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण, आवक शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण, आवक एकशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरा वाण, आवक सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरा वाण, आवक तीनशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे सत्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे एक रुपये क्विंटल. पाथरी तुरीचा पांढरा वाण, आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. देवळा तुरीचा पांढरा वाण, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल. तरी होते सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव. आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार.